नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा सव्वीसवा दीक्षांत समारंभ दिनांक तेवीस जानेवारी रोजी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरातील सुवर्णजयंती दीक्षांत सभागृहात सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची उपस्थिती राहणार असून राज्याचे कृषीमंत्री माणिक कोकाटे हे दीक्षांत समारंभात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. दीक्षांत समारंभास खडगपूर येथील भारतातील पहिल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेचे नामांकित कृषी अभियंता तथा माजी संचालक प्राध्यापक वीरेंद्र कुमार तिवारी यांची देखील उपस्थिती राहणार आहे. अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दीक्षांत समारंभात भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील विविध विद्याशाखेतील विविध पदवी, पदव्युत्तर पदवी आणि आचार्य पदवी पूर्ण करणाऱ्या एकूण तीन हजार चारशे बासष्ट स्नातकांना पदवी अनुग्रहित करण्यात येणार आहे. दीक्षांत समारंभात दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील विद्यापीठातील विविध अभ्यासक्रमातील विद्यापीठाने आणि दात्यांनी निश्चित केलेल्या सुवर्णपदके, रौप्य पदके आणि रोख पारितोषिक पात्र स्नातकांना प्रदान करून मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार आहे. यात आचार्य पदवीचे एकोणतीस पात्र स्नातक, पदव्युत्तर पदवीचे तीनशे सात स्नातक आणि पदवी अभ्यासक्रमाचे तीन हजार एकशे सव्वीस स्नातकांचा समावेश आहे. दीक्षांत समारंभात एकूण साठ पदके आणि प्रमाणपत्राचं वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये चौदा विद्यापीठ सुवर्णपदके, दात्यांकडून येणारे दहा सुवर्णपदके, एक रौप्य पदक आणि अकरा रोख पारितोषिकांचं वितरण करण्यात येणार असून चोवीस पदव्युत्तर पदवी गुणवत्ता प्रमाणपत्रांचा समावेश आहे, असेही कुलगुरू इंद्रमणी यांनी स्पष्ट केलं. हा संपूर्ण सोहळा विद्यापीठाच्या W W W dot YouTube dot com at the rate V N M K V या यूट्यूब चॅनलवरही पाहता येईल, असं कुलसचिव संतोष वेणीकर यांनी स्पष्ट केलं. दीक्षांत समारंभात उपस्थित असलेल्या स्नातकांना समारंभानंतर पदवी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि उर्वरित स्नातकांना त्या दिवशी त्यांच्या संबंधित महाविद्यालयात पदवी प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात येतील.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.